नमस्कार, मी मयुरी. आज आपण बघणार आहे पारंपरिक पद्धतीने साजूक रवाळ तूप बघणार आहे आणि मातीच्या भांड्यामध्ये बनवणार आहे. एकदम असं छान पद्धतीने हे तूप होतं आणि मिक्सरचा वापर न करता अगदी कमी साहित्य आपल्या ह्याच्यामध्ये कमी भांडी वापरून जास्त भांड्यांचा हे करून पसारा न करता आपण हे तूप बघणार आहे. इथे मी 15 दिवसाची मलाई काढून ठेवलेली आहे, म्हणजे साठवून ठेवलेली आहे, फ्रीजरमध्ये ठेवलेली आणि आता ते फ्रीजरमधून मी 15 मिनटं अगोदर काढून ठेवलेली बाहेर आणि त्यामध्ये मी ही दह्याचं विरजण लावून मी ही मलाई साठवून ठेवलेली आहे. म्हणजे अगोदर मी दही लावलेले आहे यामध्ये आणि नंतर मग अजून थोडीशी साठल्यानंतर परत त्यामध्ये दही घातलं 1 चमचा, असं 2 चमचे दही यामध्ये मी घातलेले आहे टोटल. आणि हे 15 दिवसाचं साय आहे, ही मलाई आहे. आणि इथे गरम पाणी केलेलं आहे. रवीचा वापर करून आपण रवीने आपण हे तूप बनवायचं आहे. आता थंडी आहे त्यामुळे आपल्याला इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. इथे मातीच्या भांड्याला पण गरम पाण्याने मी धुवून घेत आहे, म्हणजे यामध्ये आहे ना मलाई आहे ना ती चांगली अशी लागणार नाही, याला सुटली जाईल, नाहीतर मग सर्व भांड्याचं ना खरकटं होईल. अगदी 2च भांडी म्हणजे बघू शकता, एक वाडगं म्हणजे ते घेतलेलं साय साठवलेली ते आणि हे मातीचं भांडं, फक्त हे 2 भांडी आणि आपल्याला रवीचा वापर करायचा आहे. 3 भांडे फक्त वापरून आपल्याला हे तूप बनवायचे. अगदी छान असं तूप होतं. आणि ह्यामध्ये अजून लास्टला मी 3-4 पदार्थ घालणार आहे, म्हणजे त्यांनी तूप अगदी आयुर्वेदिकनुसार आपले तयार होतं. माझी मामाची आई अशी तूप बनवते, त्याच पद्धतीने मी हे तूप बनवते. यामध्ये थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे, कारण थंडी आहे म्हणून. तर थंडीमध्ये थोडंसं हे करायचं आपल्याला गरम पाणी घालायचं आहे लोणी आपल्याला हे करताना हलवताना, आणि उन्हामध्ये थोडं थंड पाणी घालायचं आहे, हे करायचे. आणि साईचे विरजण लावलं ना तर ताक होतं, आणि जर साईचे विरजण नाही लावलं तर दुधामध्ये लिंबू टाकून पनीर होतं. तर आता मी ह्यामध्ये विरजण लावलेलं आहे, तर मी ताक बनवणार आहे. पनीर तुम्ही बनवू शकता, पण मला ताक बनवायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि मस्त असा हा गोळा तयार झालेला आहे. एक 10-12 मिनटासाठी मी रवीने लोणी हलवून घेतलेलं आहे आणि एकदम छान पद्धतीने असं हे गोळा तयार झालेला आहे. 3 गोळे तयार झालेत, 2 मोठे आणि 1 छोटा. अशा पद्धतीने मी हे गोळे तयार करून घेत. ह्या पद्धतीने बघू शकता एकदम मस्त असा हा लोणीचा गोळा तयार झालेला आहे. आपण हाताने पण लोणी फेटू शकतो, ती पण तुम्हाला मी पद्धत एका शॉर्ट आहे तो मी अपलोड केलेला आहे. म्हणजे मिक्सरचा वगैरे वापर न करता हाताने पण आपण लोणी असंच ह्याच्यामध्येच भांड्यामध्ये असं पसरट भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हातानेच असं फिरवायचं एकाच डायरेक्शननी, म्हणजे अगदी 10 मिनटामध्ये लोणी तयार होतं आणि मग ते तूप कडवायचं आपण. आता हे मी लोणी सर्व हे करून घेतले, धुवून घेतले. आता हे राहिलेलं जे दूध आहे तर त्याच्यामध्ये आहे ना आपण ताक घालायचे. आता मी ते काढून घेतले एका ह्याच्यामध्ये, हे बघा 3-4 गोळे झाले ते एवढं लोण्याचा गोळा झालेला आहे. हे तुम्ही व्हाईट बटर म्हणजे लोणी थालीपीठाबरोबर पण ह्याच्यामधलं थोडंसं काढून तुम्ही खाऊ शकता. थालीपीठाबरोबर पण छान लागतं लोणी हे बटर खाण्याऐवजी.
मस्त असं हे लोण्याचे गोळे झालेले आहेत, एकदम पांढरं शुभ्र. आता हे लोण्याचे गोळे आहेत ते मी ह्या मातीच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि पुन्हा एकदा आपण एक दोन पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे जे मलईचा वास किंवा आपलं हे असतोय साईज असा वास येतो तर तो निघून जाईल. आणि परत एकदा 1 ते 2 वेळा धुवून घेतल्यानंतर आता आपण गॅसवरती तापायला ठेवायचं आहे. आणि इथे बघा ते पाणी हे झालेलं दुधाचं आपलं लोणीचं काढलेलं, तर ते त्यामध्ये आहे ना मी दही घातलेलं आहे, एक अर्धी वाटी दही घातले आणि त्यामध्ये मी हिरवी चटणी केलेली आहे, पुदिना, कोथिंबीर, अद्रक, लसूण, मिरची याची ही अर्धा चमचा घातलेली आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. रवीने पुन्हा एकदा त्याच वाडग्यामध्ये मी घुसळून घेतले ज्यामध्ये मी साय साठवलेली. आणि आता हे आपलं ताक तयार झालेलं आहे, मस्त ताक होतं. ह्याची कढी पण करू शकताय तुम्ही, थोडंसं बेसन पीठ घालून, वाटण घालून. आणि इथे तूप कडलेलं आहे, म्हणजे लोणी असा मेल्ट झालेला आहे. एक 5 ते 10 मिनिटांनंतर आपल्याला फास्ट गॅसवरती तूप नाही बनवायचं, अगदी बारीक गॅसवरती म्हणजे मंद आचेवरती करायचं. चुलीवरती किंवा वैलावरती गावाला तूप कडवतात, म्हणजे अगदी सावकाश, म्हणजे 3 ते 4 तास लागतात आहे. अगदी मंद आचेवरती केले ना का ते तुपाला अगदी मस्त अशी चव येते. इथे मी विड्याची पाने घेतलेली आहेत, 4 वेलची, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले, 1 दालचिनीचे तुकडा आणि 2 मिरी घातलेले आहे. तूप या स्टेजला आलं, लोणी कडायला आलं की मग त्यामध्ये हे घालायचे. एकदम मस्त असं हे तूप होतं, सुगंधित अगदी तूप होतं आणि आरोग्याच्या दृष्टीने एकदम असं हे तूप छान आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे हे तूप बनवा, एकदम मस्त असं तूप होतं. आणि आता हे तूप कडून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं असं. आणि तुपाची जी बेरी राहते लास्टला, आता मी गॅस बंद केलेली आहे तरी पण हे तूप कडत आहे, कारण हे मातीच्या भांड्यामध्ये आपण केलेले आहे. मातीचं भांडं आहे ते लवकर थंड होत नाही, असंच गॅसवरती मी हे ठेवून देणार आहे. ही बेरी जी आहे ना त्याचा तुम्ही